नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छोट्याशा minivlogमध्ये तुमचं स्वागत करते. तर मी इथं आज fraed rice बनवणार आहे आणि थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर काय काय साहित्य ते घेतलं ते तर तुम्ही बघितलंच. आणि आता मी तेलात आहे ना काजू आणि जो माझ्याकडे वाळलेला कांदा आहे, म्हणजे कट करून वाळून ठेवलेला तो आणि मनुके मस्त फ्राय करून घेते आणि हे मग नंतर काढून घेणार. तर असा जर भात फ्राय केला ना तर खरंच खूप टेस्टी लागतो. मग थोडंसं जिरं आणि लसूण ठेचलेला, कांदा, टोमॅटो हे सगळं त्यात टाकून घेतलं. आणि मग यात आहे ना मी आधीच भात शिजवून ठेवला होता. तर भात कसा शिजवते मी, तर एक वाटी तांदूळ आपण घेतले तर ते छान धुवून 15-20 मिनटं पाण्यात ठेवायचे आणि नंतरनं मग कढईत थोडंसं तेल टाकायचं आणि त्यात 2 वाट्या पाणी टाकायचं आणि मग त्या पाण्याला छान उकळी आली की मग त्यात ते जो आपण तांदूळ ठेवला होता म्हणजे पाण्यात तो निथळून छान त्यात तांदूळ टाकून घ्यायचा आणि मस्त भात आपला असा मोकळा मोकळा भात होतो. आणि आपण 15-20 मिनटं पाण्यात ठेवल्यामुळं तो आधीच त्याची म्हणजे प्रोसेस चालू होते आणि छान असा लांबका भात होतो. आणि यात मी सगळे बेसिक मसाले टाकून घेतलेत, हळद, तिखट, मीठ आणि बिर्याणी मसाला मुळात टाकला आहे आणि थोडासा मॅगी मसाला टाकला आहे चटपटीतपणा यावा त्यासाठी. आणि मग यात मी भात टाकून घेते. थोडासा गरम मसाला पण होता माझ्याकडे तर तो पण मी ॲड केला आहे. तर तुम्ही बघू शकता किती मोकळा सुटसुटीत असा भात झालेला आहे. तर खूप म्हणजे खूप टेस्टी लागतो हा भात. आणि माझ्याकडे आहे ना कोबी नव्हता, तर कोबी किंवा शिमला मिर्च वगैरे असेल तर ते पण मी यात ॲड करते. खूप म्हणजे खूप टेस्टी लागतो हा भात. तर आमच्या मुलांना तर मसाले भातपेक्षा हाच भात खूप आवडतो. आणि यात आपण अजून खूप साऱ्या भाज्या वगैरे ॲड करू शकतो. माझ्याकडे भाज्या काही अवेलेबल नव्हत्या त्यामुळे मी मग काही ॲड केलं नाही. नाहीतर मग बटाटा, फ्लावर किंवा मग ग्रीन पीस किंवा मग कोबी, शिमला मिरची असं सगळं टाकू शकतो आपण आणि खूप म्हणजे खूप टेस्टी होतो. तर नक्की करून बघा. आणि हो, माझे व्हिडिओ आवडले व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.